मुंबईतील रस्त्यांवरील खड्ड्यांची परिस्थिती सध्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. जास्तीच्या खड्ड्यांमुळे अपघाताचं प्रमाण वाढत आहे, त्यामुळे प्रवाशांमध्ये संताप होतोय. प्रवास करताना वाहन चालकांना याचा मोठा त्रास होतोय. अनेक वेळा तक्रार करून सुद्धा महानगरपालिका यावर कारवाई करत नाही. यामुळे मनसेने आता आक्रमक भूमिका घेतली आहे. काल मनसेने मीरा-भाईंदर महानगरपालिकेला चांगलंच खडसावलंय. मीरा-भाईंदर महानगरपालिका आयुक्त यांना मनसे शहर अध्यक्ष संदीप राणे तसेच महिला शहर अध्यक्षा सौ कविताताई आणि मनसे शिष्टमंडळ यांनी मिळून मीरा-भाईंदर महानगरपालिकेला 48 तासात रस्त्याचं काम करा असा संदेश दिलाय. जर काम लगेचच सुरू झालं नाही तर मनसे स्टाईल आंदोलन करण्यात येईल असं देखील म्हणण्यात आलंय. असं अल्टिमेट दिल्यानंतर 48 तासाच्या आत महानगरपालिकेकडून रस्त्याचं काम सुरू करण्यात आलंय. तुम्ही पाहतच असाल की कशा प्रकारे रस्त्यावरील खड्डे भरण्याचं काम सुरू आहे. रात्रीच्या वेळी रस्ता वाहनांनी भरला असताना सुद्धा येथे रस्त्याचं काम चालू आहे. मनसेने आक्रमक भूमिका घेतल्यामुळे तात्पुरते का होईना पण रस्त्याचे काम केलं गेलंय. त्यामुळे वाहन चालकांना मोठा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे.